कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्ण संधी. भव्य नोकरी मेळावा, शिकलेल्यांचा सन्मान, देऊ सुशिक्षितांना काम. शिक्षण पाचवी ते पदवीधरपर्यंत. दिनांक रविवार अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. स्थळ शिवतीर्थ, पोसरी, कर्जत. संपर्क आठ चार शून्य आठ शून्य एक पाच तीन एक शून्य, नऊ पाच एक एक नऊ एक शून्य तीन पाच शून्य. अर्जाचं संकेतस्थळ W W W dot Mahendra Thorve four zero four zero dot com. Online form भरण्यासाठी वरील क्यू आर कोड स्कॅन करा अथवा दिलेल्या लिंकचा वापर करा. आयोजक माननीय श्री महेंद्र सदाशिव थोरवे, आमदार, कर्जत खालापूर विधानसभा. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुरेश टोकरे सध्या भेटीगाठी देण्यावर जोरदार त्यांनी भर दिलेला दिसून येत आहे. त्यामुळे दिल्लीत सुद्धा राष्ट्रवादीच्या अनेक खासदारांची भेट घेऊन रायगडच्या राजकारणावर चर्चा करण्यात आली. त्यामुळे पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सुरेश टोकरे एकमेव नेते राहिलेले दिसून येत आहेत. त्यामुळे सुरेश टोकरे यांनी भिवंडीमध्ये बाळूमामा यांच्या निवासस्थानी भेट घेऊन आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं चर्चा करण्यात आली आहे. त्यामुळे कर्जत विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं सुरेश टोकरे निवडणुकीसाठी सज्ज झालेले दिसून येत आहेत. VikasNama, कर्जत.